सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही.
मी सांगतो ना, अजित दादा रागारागात बोलतात पण नंतर मात्र प्रेम करतात, त्याच्यामुळे अडचण नाही. पण एवढं प्रेम करू नये दादांनी 63 63 कोटी उचलणाऱ्यांवर.
असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही.
आहे. मी लहान माणूस आहे, त्याच्यामुळे मला एकेरी उल्लेख केला काय, अरे तुरे बोलले काय किंवा जास्त जोरात बोलले काय, त्याचं मला काही वाटत नाही.
मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढं काम करावं, त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेंची पण महत्वाची भूमिका आहे. त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील. हे बरोबर आहे ना?
परंतु दादा, धनंजय मुंडे हे सातत्यानं माध्यमांवरती खापर फोडतात आहे. एकीकडे महायुती मीडिया ट्रायल सुरू आहे, परंतु महायुतीचेच नेते मंडळी जे आहेत ते धनंजय मुंडेवरती आणि वाल्मिक कराडांवरती आरोप लावतात आहेत.
महामंडळ नेते मंडळी नाही, खालचे कार्यकर्ते. नेते मंडळींशी मी संपर्कात आहे. तुम्ही कुणाला नेते समजता ते मला माहिती नाही.
सुरेश धस काय बोलते मला याचं देणं घेणं नाही असं बोलत तुमच्याबद्दल एकेरी भाषेत त्यांनी वक्तव्य केलं अजित पवार.
नाही, ते बोलू शकतात. अजित दादा हे 7 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, माझे सुद्धा काही काळ ते नेते राहिलेले आहेत. सुरेश धस ते मला म्हणू शकतात, माझा एकेरी उल्लेख करू शकतात. त्यांचं माझ्यापेक्षा वय जास्त आहे. अजितदादाचं समथिंग 65च्या आसपास वय आहे, माझं 54च वय आहे. मी लहान माणूस आहे, त्याच्यामुळे मला एकेरी उल्लेख केला काय, अरे तुरे बोलले काय किंवा जास्त जोरात बोलले काय, त्याचं मला काही वाटत नाही. मी त्यांच्याबरोबर असताना बोललेले. मी सांगतो ना, अजित दादा रागारागात बोलतात पण नंतर मात्र प्रेम करतात, त्याच्यामुळे अडचण नाही. पण एवढं प्रेम करू नये दादांनी 63 63 कोटी उचलणाऱ्यांवर, अशी माझी विनंती हो.
मी फक्त फडणवीस, नड्डा, शहा यांच्या
झालं ते मी बोललो ना, ते बरोबर आहे, दादा बोलतात ते बरोबर आहे. फडणवीस साहेबांशी बोलू शकतात, नड्डा साहेब ते ज्येष्ठ म्हणजे महायुतीचे एक प्रमुख घटक आहेत. ते जर त्यांना कोणाबद्दल काही बोलायचं असेल, मी तर काही त्यांच्यावरती बोललो नाही. माझ्याकडून चुकून एकदा एकेरी उल्लेख केला होता, मी माफी मागितली होती. आणि ते जे आहेत ते बरोबर आहे, नड्डा साहेब, अमित शहा साहेब किंवा मोदी साहेब आणि फडणवीस साहेब किंवा आमचे राज्याचे जे महसूल मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याकडे ते बोलू शकतील. बाकीच्यांना, आम्हाला छोट्या कार्यकर्त्यांना दादांनी बोलण्याचं काय कारण?
धनंजय मुंडे म्हणतात की माझ्या राजीनाम्याची मागणी कोणीही केली नाही.
आम्ही सुद्धा नाही केली. मी कुठं राजीनामा केला? फक्त एवढं म्हणतो, ही एवढ्याला कसं काय उचललं एवढं म्हणणं आहे बाबा आमचं. आता याचं उत्तर द्या म्हणा.
एक्स पालकमंत्र्यांना.
बीडमध्ये आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडत आहे. पालकमंत्री या नात्याने अजित पवार बैठकीला उपस्थित आहेत. सध्या बीडचे अंतर्गत राजकारण ढवळून निघाले आहे. अनेक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. बीडमधील गुन्हेगारी एक अत्यंत गंभीर मुद्दा बनली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे पालकमंत्री या नात्याने बीडमध्ये आहेत. ते आज DPDC म्हणजे जिल्हा नियोजन समितीची बैठक घेणार आहेत. जिल्ह्यात विकास कामासाठी निधी वाटपाच्या दृष्टीने ही बैठक अत्यंत महत्त्वाची असते. या बैठकीला बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदार खासदार उपस्थित असणार आहेत. हे आमदार खासदार आपापल्या मतदारसंघातील विकास कामाचे प्रस्ताव मांडून निधी मिळवण्याचा प्रयत्न करतील. या बैठकीला आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस सुद्धा उपस्थित असणार आहेत. सुरेश धस अलीकडे सतत चर्चेत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा विषय त्यांनी लावून धरला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. वाल्मिक कराडचे हत्येमागचा मास्टरमाइंड असल्याचा दावा त्यांनी केला आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती मानला जातो. त्यामुळे धस यांनी यावरून धनंजय मुंडे यांना सुद्धा टार्गेट केलं. सध्या वाल्मिक कराड खंडणीच्या गुन्ह्यात तुरुंगात बंद आहे. त्याच्यावर मकोका लावण्यात आला आहे. आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुरेश धस आणि धनंजय मुंडे सहभागी होणार आहेत. या DPDCच्या बैठकीआधी अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्यात ते बोलले की बीडविषयी वेगवेगळ्या बातम्या पेपरमध्ये वाचत असतो. जिथे तथ्य असेल तिथे संबंधितावर कारवाई केली जाईल, पण जिथे तथ्य नाही तिथे कारवाईचा प्रश्नच नाही. त्यावर सुरेश धस यांनी प्रतिक्रिया विचारल्यावर उत्तर दिलं, तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी दादांना मी विनंती करणार आहे. बिगर तथ्याचं मी बोलत नाही. आज ते डॉक्युमेंट आणि पेन ड्राईव्ह त्यांच्याकडे देणार आहे. त्या सगळे पुरावे आहेत. आका की जय हो, असं सुरेश धस म्हणाले. सध्या बीडमधील राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. बीडमधील गुन्हेगारी, खंडखोरी एक गंभीर मुद्दा बनली आहे. त्यावर बीडमधील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला आहे.